मुलांनो, आज आपण पाहणार आहोत ध हे अक्षर कसं गिरवायचं. या ठिकाणी मी तुम्हाला पहिले लिहून दाखवलेलं आहे बघा. याप्रमाणे गोल घेऊन हा अर्धगोल, त्याला पुन्हा खालून एक अर्धगोल जोडायचा, उभी रेषा जोडायची आणि त्यानंतर आडवी रेषा. याप्रमाणे ध हे अक्षर वहीमध्ये पुस्तकामध्ये गिरवायचं. मग हे ध अक्षराचा ध्वनी आपण धरण यासारख्या शब्दांमधून ऐकलेला आहे. मधमाशी यामध्ये सुद्धा धचा उच्चार ऐकू येतो. तर हा ध कसा लिहायचा बघा. याप्रमाणे अर्धगोल त्याला जोडायचा आहे, मग उभी रेषा आणि आडवी रेषा, याप्रमाणे ध हे अक्षर काढायचं. पहा, आणि उच्चार करायचा आहे आपल्याला ध. धनुष्य यासारख्या शब्दामधून सुद्धा धचा ध्वनी आपल्याला ऐकू येतो. याप्रमाणे वहीमध्ये आणि पुस्तकामध्ये दोन रेघी वहीमध्ये छान ध अक्षर गिरवण्याचा सराव करायचा.